महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan या यूट्यूब चॅनलवर मी सूरज दिघे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना आपण बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या मुलाखत घेतल्या आणि या मुलाखत घेत असताना सर्वात महत्त्वाचं काम जे आपण पाहिलं की शेतकरी जेव्हा वळू सांभाळत असतो, आज आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वळूंच्या मुलाखत घेतल्या तर त्याच्यामध्ये जत असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, पंढरपूर असेल किंवा नागज किंवा ह्या संपूर्ण पट्ट्यामध्ये किंवा कर्नाटक महाराष्ट्र कर्नाटकची बाउंड्रीचा भाग असेल, सलगरे असेल, सांगली असेल, या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण वळू पाहत आलो. पण आज आपण तालुका जुन्नर भागामध्ये आहोत. पुणे जिल्ह्यातला सर्वात मोठा परिसर ओळखला जातो की आज ज्या शेतकऱ्यांच्या दावणीला आलेलो आहोत, खरं तर यांचा फोन आपल्या चॅनल सोबत झाला तर खरं तर असं वाटलं की यांच्या दावणीला फक्त एकच वळू बैल आहे. पण आज एक गोष्ट अभिमान म्हणजे नक्कीच वाटतो की आपण खालच्या भागामध्ये ज्या पद्धतीचे शेतकरी गायी सांभाळत असतात, बैल सांभाळत असतात, तर तेवढंच तोलामोलाचं काम आज या जुन्नर भागातले शेतकरी करत आहेत. मालक, आम्हाला तुमचं संपूर्ण नाव, गाव आणि कुठं आहे गाव ती माहिती द्या.
माझं म- नाव प्रशांत भागाजी खिल्लारी उर्फ सचिन म्हणतात, ओळखतात मला. अ, हे आपलं गाव शि शिरोली जुन्नर म्हणजे शिरोली बोरी,
हम्म.
आळे फाट्यापासून अकरा किलोमीटर आहे आणि नारायणगावपासून अठरा किलोमीटर आहे.
मालक, आता मुलाखतीला आपण बैलांची, वळू बैलांची किंवा इतर सर्व माहिती घेऊया. थोडंसं आम्हाला तुमच्या दावणीला काय काय किती किती Khillar मोठ्या प्रमाणात, खरं तर आम्हाला वाटलं होतं की आम्ही एकच बैल पाहायला मिळेल, पण आज मोठ्या प्रमाणात कालवडी असतील, शर्यतीची खोंडा असतील, बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे. तर आज काय काय आपल्या दावणीला थोडी ती माहिती द्या आम्हाला.
तर आपल्या दावणीला साधारणतः एक आठ लहान मोठ्या गायी आहेत Khillar, एक कोकण गिट्टा आहे आणि बाकीचे दोन वळू आणि बाकी शर्यतीचे बैल आहे, घोडी बैल.
हम्म. आता आपण या दावणीला मुख्य आज आम्ही वळूच्या मुलाखतीसाठी आलो होतो खरं तर, तर हे वळू आपण मेन आपल्या दावणीसाठी घेतले का तुमच्या गावाच्या परिस?
नाही, आपण मेन आपल्या दावणीसाठीच घेतले होते, पण आता लोक येतात बाहेरचे आपले माहीत झाल्यापासून, आणि म्हणजे लोकांचं पण काम चालतं आणि घरचं पण चालतं.
हम्म.
कसं आपल्याला स्वतः गाय घेऊन लांब जायला परवडत नव्हतं आणि कसं व्हायचं बा, एक जर समज रनिंग झाली तर गाई रिटर्न पण व्हायच्या.
हम्म.
त्याच्या हिसाबानंतर आपण बा म्हणजे थोडंसं हे करून करून लोकांचं पाहून आपण केलेलं असं.
आता तुमचं ह्या गावामध्ये या जवळपासच्या भागात किती प्रमाणात गाई, गायींचं प्रमाण जास्त आहे का?
नाही, गायींचं प्रमाण आहे पण एवढं नाही जसं बुवा तिकडं जर सांगोला, कोल्हापूर, सांगली या भागात आहे तेवढं प्रमाण नाही आहे. बरं म्हणजे आहे बा बऱ्यापैकी लोक आत्ता म्हणजे इथनं पुढे लोकं करायचं, लोकांना कळायला Khillar म्हणजे काय असते ते.
ओके. तर मंडळी, आता खरं तर एक गोष्ट आपण ह्या गोष्टीचा पण विचार करूया. आज पुणे जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर आज पुणे जिल्हा सर्वात जास्त प्रसिद्ध काय आहे? खरं तर आज महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यात असलेली खोंड असतील, गायी असतील, याच्यामध्ये खोंडांचं जास्त बोलूया आपण. शर्यतीसाठी ज्या प्रकारची खोंड लागतात किंवा आपण आज शहरी भागात पण मोठ्या प्रमाणात कालवड सांभाळताना, गाय सांभाळताना आपल्याला पाहतो, तर या पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यातलं सगळं जे पशुधन आहे ते खरं तर आपल्या पुणे जिल्ह्यात येत असतं.
हम्म.
आणि आज जर पाहिलं गेलं तर आज आपण मालकांना त्यामुळेच विचारलं की ह्यांच्या परिसरात गायींचं प्रमाण किती आहे. तर खरं तर माझं ह्या पुणे जिल्ह्याला एक म्हणणं आहे की आज तुम्ही जर ही मुलाखत पाहत असाल तर आज तुम्ही दावणीला, आज आपण काय म्हणत असतो की दावणीला एकतरी गाय ही काही करून पाहिजेलच. म्हणजे एक आपण कुठल्याही स्वरूपात आपण जुन्या काळापासून आपले वडील असतील, आजोबा असतील यांनी सांभाळलं होतं, मधल्या काळात गॅप पडला असेल, एक गाय तर ही असलीच पाहिजे. पण त्या गायीपासून तुम्हाला आर्थिक देखील फायदा बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात होत असतो. एखाद्या आपण समजा ह्या पाहत असलेल्या चांगल्या जातीवंत वळूची एखादी पैदास आली तर ती पैदास आपल्याला काही न करता दावणीला नुसती जरी पैदास जन्माला आली तर कदाचित ती पन्नास एक हजाराला तरी मालक नक्की जाईल.
समजा सम
आणि आपण असं म्हणू जर तिला आपण सरावाचा एखादा अं, खोंडाला हे दिला तर त्याची सहज किंमत दोन तीन लाख जाऊ शकते.
दोन तीन लाख जाते, दोन तीन लाख रुपये सहज जाते.
तर मालक आता आम्हाला एक गोष्ट सांगा, आता आम्ही हा समोर एक बैल पाहतोय तर या बैलाची आम्हाला संपूर्ण माहिती द्या, आपण कुठल्या भागातून आणले ना, आज किती जाती आहे?
आपण हा बैल म्हणजे मी स्वतः बारामतीमधून आणलेला आहे. माझा मित्र आहे तिकडं, अं, सनी जाधव म्हणून. आम्ही लहान असताना पाहिला होता. त्याच्यानंतर साधारण एक सात आठ महिने मध्ये गेल्यानंतर आमचा व्यवहार झाला आणि त्यांनी अं, सलगरमधनं जो पिंटू माळीचा गजा आहे का त्या बैलाची पैदास त्यांनी लहान असताना आणला होता.
ओके.
हा आपण आणून आता त्याला साधारण माझ्या अडीच पावणे तीन वर्ष झाले.
आता किती गाई भरल्या असेल आपण?
साधारण आतापर्यंत ऐंशी ते नव्वद गाय झाले.
किती वासरं आपल्याला पाहायला मिळतात
आता साधारणतः वाईला एक सात आठ दहा वासरं झालेत आतापर्यंत.
आणि गाई भरण्याचे आपण किती पैसे घेतो?
आपण जर गावात जे म्हणजे जवळपास असलं तर दोन हजार रुपये घेतो आणि जर लांबून आलं तर पंधराशे रुपये घेतो.
आणि सगळ्यात लांबून कोणती गाय आली, कुठल्या गावातली आली?
सगळ्यात लांबून संगमनेरवरून गाय आली आपल्याला.
ओके.
हा,
आता एक गोष्ट आम्हाला हे विचारायचं की आता तुमच्या ह्या भागामध्ये Bailgada क्षेत्र हे सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. तर खरं तर आम्ही आज आल्यानंतर बैलाची एक गोष्ट बघितली की तुमच्या घरातली लहान मुलगी आहे, कदाचित माझ्या मते तीन ते चार पाच एक वर्षाची, पाच वर्षाची असेल, तर ती बैलाजवळ ज- गेली तर बैल शांत राहत होता, पण बाकीचं कोणीही दुसरं जरी गेलं तरी बैल अंगावर धावून ये.
पाच वर्षाची बैल आता.
तर मला एक विचारायचं आहे की म्हणजे थोडंसं भावनिक पण प्रश्न आहे हा, की हे काय नातं म्हणायचं आपण एखाद्या बैलाचं की ते लहान प
ते आता लहानपणापासून त्याच्या जवळ असते ती. फार जशी साधारण दोन वर्षाची आहे ना, दोन तीन वर्ष तेव्हा पण त्याच्या जवळच असते.
ओके.
तो फार किती पण ॲग्रेसिव्ह झाला ना, ती गेली गप म्हणली ना तर फार गप उभा राहणार, अजिबात पाय सुद्धा हलावा.
ओके.
तर दुसरं कोणी गेलं तर डायरेक्ट म्हणजे एकदम ॲग्रेसिव्ह होत.
हम्म. अ, मंडळी खरं तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरं तर हे दृश्य पाहतो की एक पाच वर्षाची मुलगी एखाद्या काय म्हणू आपण एका वाघासारख्या धिप्पाड बैलाला म्हणजे तिच्या आवाजावरती ती कंट्रोल करते, पण एखादा नवीन जरी अनोळखी माणूस आला तर तो बैल कसा धावून मोठ्या माणसावर जातो. खरं तर हे एक नातं असतं त्या दावणीला असल्यानंतर त्या कुटुंबाचं. खरं तर आपण आपण हे बऱ्याचदा सांगतो की आपण सगळ्या गोष्टी दारामध्ये उभ्या करू, पण आत्ता ज्या या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या लहान मुलीचं आणि ह्या बैलाचं असलेलं नातं जे पाहतोय हे पाहण्यासाठी कदाचित तुम्हाला तुमच्या बऱ्याचशा म्हणजे घरची पुण्याई पण महत्वाची, तेव्हा हे दृश्य पाहायला मिळत असतं. मला आता एक गोष्ट विचारायची की वळूचं काम करत असताना ह्या बैलाचा खुराक किंवा व्यायाम आपण काय असतो याच्यासाठी?
याला व्या खुराक म्हणजे आता व्हाईट गोल्ड म्हणून खाद्य चालू आहे बघा, नवीन चाललेलं आहे ते चालू. आणि पहिल्या वेळेस आम्ही हिंद केसरी परत आहे म्हणजे मका भरडा, गहू भरडा असं चार पाच प्रकारचं मिक्स चारतो आपण त्याला.
ओके. मंडळी, आता खरं तर या बैलाची आपण ही मुलाखत देखील पाहिली. आता यांच्या दावणीला अजून एक वळू बैल आहे, त्या बैलाची मुलाखत पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांच्या दावणीच्या बऱ्याचशा गायी आणि खोंडांबद्दल शर्यतीमध्ये चार बैलामध्ये कशा पद्धतीचं काम चालू आहे ती देखील माहिती आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. मंडळी, या मुलाखतीच्या सुरुवातीला आपण या कुटुंबाच्या या शेतकऱ्याच्या दावणीला असलेल्या एका गरम रक्ताच्या सलगर भागातल्या वळूची माहिती पाहिली. मला आता आम्हाला एक विचारायचं की आपल्या दावणीला तो काळ्या बैलाची मुलाखत आपण मागाशी सुरुवातीला पाहिली, तर हा अजून एक बैल आपल्याकडं, आता तो बैल पण आहे, मग एक दुसरा घेण्यामागचं काय कारण?
दुसरं घेण्यामागचं कारण म्हणजे सर बा लोकांना दोन्ही पण सोय व्हावं बा, तो पण कलर आणि थोडा कोसा कलर कसं मार्केटमध्ये हे ना त्याच्या हिशोबानुसार, आणि बैलाचं स्ट्रक्चर एकदम शरीराचे जे वस्त्र पाहिजे त्यानुसार स्ट्रक्चर आहे बैलाचं.
ओके, मग आता आपण हा बैल कुठल्या भागातून आणला आणि किती दाती आता हा बैल?
आत्ता बैल हा साधारणतः सहा दात होईल, म्हणजे दात पाडलेले त्यांनी. आपण हा बैल सलगर बंद आणलेला, म्हणजे तो पहिला कैलास लेंगरेच्याकडनं सलगरला गेला होता, आता आपण सलगरवरून इकडं आणलेला आहे.
ओके, आता आम्हाला एक विचारायचं आहे की आता आपण एखादा वळू खरेदी करतो तर तो वळू खरेदी करत असताना मग समजा आता तो गाईवर खरंच चालू आहे का किंवा काय, मग हे तिथं बघितलं जातं का, कशी निवड की बाबा हा आणायचं फिक्स कसं केलं जातं?
म्हणजे मी साधारणतः सहा महिने बुवा आपण पाहिल पाहिलेलाच होता. सहा महिने त्यांचा आमचा व्यवहार चालू होता बुवा, म्हणजे व्यवहार जुळत नव्हतं आणि त्यांना किंमत म्हणजे ते किंमत जास्त बोलायची आणि बुवा किमती जुळत नसल्यामुळे मग त्यांनी थोडंसं आम्ही स मध्ये सहा महिने गेले, नंतर मग बुवा न हवं करता त्यांनी दिला आपल्याला बैल.
ओके, आता त्या बैलाचा रेट जवळपास दोन दीड ते दोन हजार आहे, तर याचा किती रेट आहे आपण गाई भरणीचा?
नाही आपण अजून बैल आपण हातावर आलेला नव्हता म्हणून अजून चालू नाही केला, चालू करणार आहे बैल असं पंधरा एक दिवसांनी.
ओके, आणि एक विचारायचं आहे की तो काळा मोरा बैल आणि हा कोसा बैल, आता तुमच्या ह्या जुन्नर भाग किंवा ह्या पुणे जिल्ह्यातल्या ज्या गायी असतात किंवा जी शर्यतीची वासरं असतात, तर लोकांची मागणी ह्या रंगाला का त्या रंगाला जास्त आहे?
दोन्ही त्याला सगळ्यात जास्त मागणी आहे आणि याला पण आहे, पण कसं बुवा <clears throat> कोसा पण बुवा मार्केटमध्ये चालतो कलर अशा हिशोबाने.
पण मला काय म्हणायचंय, त्या फक्त रंगाला एक हे का त्या रंगाची वासरं जास्त पाळतात का काय असं म्हण म्हणता येईल?
नाही, असं काही नसतं. रंगावरती कसं सध्या काळ्या मोराला जास्त मार्केट आहे. मार्केटमध्ये बा दिसाय बिसाय ॲक्टिव्ह असतो ना, त्याच्यामुळं काळ्या मोराला लोकांना जास्त आकर्षण आहे.
ओके. पण कधी असं होतं की एखादा गाई मालक त्या बैलाचा फोटो पाहून येतो आणि गाय शेवटी या बैलावर, असं होतं कधी कधी?
नाही, असं नाही आत्तापर्यंत कधी झालं, कारण बैल आपण आणलेला आता पाच तास पंधरा दिवस झालेत ना.
हम्म, हम्म,
म्हणजे बा लोक विचारतात अजून पण बघ बैल कधी चालू करणार नाही, काय करणार आहे? लोकांना अपेक्षा आहे बा बैल.
हम्म, हम्म. आणि आता त्या बैलाचा आणि ह्या बैलाचा खुराक सेम आहे आपल्याकडे?
अं, खुराक सेमच आहे अजून तो, म्हणजे अजून मॅच नाही झालं आपलं वातावरण, त्याच्यामुळे आपण बैल चालू नाही केला.
हम्म.
आता एक साधारण पंधरा वीस दिवसांनी वातावरण याचं मॅच झालं तर मग आपण चालू करणार आहे.
हा पण तेवढाच अग्रेसिव्ह आहे त्या बैलासारखा?
हा आहे ना, ॲग्रेसिव्ह आहे बैल.
ओके. तर मंडळी, आज आपण या मालकांच्या दावणीला असलेल्या या दोन वळू बैलांची माहिती घेत आहोत. आणि आपण तसं पाहायला गेलं तर मालक म्हणजे गाई मालकांनी खरं तर हा विचार केला पाहिजे की आज गाई भरण्यासाठी आपल्याला जास्त लांब जायची गरज नाही. आज आपल्या गावाच्या जवळ मोठ्या प्रमाणामध्ये एक नाही तर दोन दोन वळू, तीन तीन वळू आज एखादा शेतकरी सांभाळतोय. खरं तर हे कोणासाठी सांभाळतोय तर आपण गाय सांभाळली पाहिजे. आणि खरं तर गाय सांभाळून फक्त ती दारापुढे उभे राहून तुम्हाला वर्षाला त्याच्यातनं जवळपास काहीतरी आर्थिक मोठ्या प्रमाणात उलाढाल होणार आहे. त्यामुळे या दृष्टिकोनातनं आपण आवर्जून सांभाळली पाहिजे. मालक, आता आम्ही दोन्ही वळू पाहतोय, तर या वळूंसाठी लागणारा खुराक किंवा व-, वैरण जी आहे आपण ती आपल्या शेतातली आहे का विकतची असते?
नाही, सत्तर टक्के आपल्या शेतातलीच असती, तीस टक्के बा कडबा किंवा थोडंसं मागं पुढं झालं पावसा पाण्याचं तर मग थोडं विकत घ्यायला लागते.
ओके. आणि एक विचारायचं की दावणीला आता एवढी जनावर आहे सगळी मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे जवळपास आपण अं, पंधरा वीसच्या घरात आकडा पकडूया काय?
वीस वीस जण.
मग आता हे सांभाळण्यासाठी किती जणांची टीम, तुम्ही घरातलं किती मनुष्यबळ आहे?
आता टीम म्हणजे साधारणतः आमचे वडील असतात, आमची आई असते, मी असतो, सकाळ संध्याकाळ बनतो असतात. साधारण मग वडील आणि मी जास्त हँडल करतो, दोनच माणसं, दोन किंवा तीन माणसं.
ओके. आणि आता समजा एखादा गाई मालक असं होतं कधी कधी लांबनं आलाय किंवा तर त्याला मुक्कामी राहायचं इथं, कधी वेळ येते असं काय?
नाही, शक्यतो आत्तापर्यंत म्हणजे संगमनेर बा आपल्याच भागातले जास्त मुक्कामी राहायचं काही विषय येत नाही शक्यतो, बा रिटर्न होतात असं बा.
ओके.
साधारण म्हणजे बा सत्तर ऐंशी शंभर किलोमीटरच्या आसपासचे लोक येतात.
ओके. याच्या अगोदर आपण कधी असं म्हणजे वडिलांच्या काळात वळू सांभाळले जायचे का?
नाही, वडिलांच्या काळात कधीच मी वळू नाही पाहिलेले. मा साधारणतः म्हणजे मी या गोष्टीत मला लहानपणापासूनच छंद आहे या गोष्टीचा, पण ज्यावेळेस शर्यतबंदी उठली, आपल्याकडे एकच गाय होत्या अगोदर शर्यतबंदीच्या, नाद भरपूर पाहिलं पाहिजे, पण नंतर मग बुवा आपण बा म्हणजे मनात होतं कुठंतरी आपण पण बुवा हे करायचं. मी ड्रायव्हर माणूस आहे, माझ्या दोन चार गाड्या आहेत, पण ते हे करून मी बुवा हे जॉब चालू केल्यापासून मग आपला हा नाद लागला बुवा असं.
मग आता ड्रायव्हर, मग तुम्ही गाडी काय आपली माल घेऊन जाता येत असती का?
हा, आपलं खताचा म्हणजे जे शेतकऱ्यांना खत लागतं ना, शेणखत, कोंबड खत किंवा लेंडी खत, आपण त्याचा व्यापार करतो.
मग मालक मला एक गोष्ट विचारायचं, आता व्याप तर तुम्ही दावणीचा हा बराच मोठा आहे, मग तुमचं बाकीचा तो गाडीचा व्यवसाय उद्योगधंदा सांभाळून हे दोन्हीचा ताळमेळ सांभाळला जातो?
असं बंधुराज ते सांभाळतात आणि म्हणजे मी पण त्याला मदत करतो आणि ते पण मला मदत करतात असं बुवा.
ओके, म्हणजे सगळं एकत्रित असल्यामुळे हे छान पद्धतीने आपण सांभाळू शकतो.
हा हा सांग.
तर मंडळी या दोन वळूंची आपण माहिती घेतली. आता आपण त्यांच्या दावणीला असलेल्या एका मागच्या काळ्या बैलाची आणि गायींची माहिती घेणार आहोत. मंडळी मालक, आता आम्ही तुमच्या दावणीच्या जवळपास दोन वळू बैलांची माहिती पाहिली, आता अजून एक मोठा बैल पाहतो, तर हा कोणत्या कामासाठी आणलेला आपण?
आपण म्हणजे शर्यतीसाठी जाणार होतो लहान असताना, एक साधारण पाच सहा महिन्याचं वासरू घेतलं होतं चडचण यात्रेतनं.
चडचण यात्रेमधनं. मग आता शर्यतीला चांगला पळतोय.
हा शर्यतीला एक नंबर.
आता एक विचारायचं की पुणे जिल्ह्यातल्या या चार बैलामध्ये जेव्हा शर्यतीला तुमची वासरं पळत असतात तेव्हा याच्यासाठी लहानपणापासून काय ट्रेनिंग किंवा व्यायाम दिला जातो यांना?
लहानपणापासून त्यांना शिकवलं जातं, म्हणजे बा मोकळ्या घाटात येऊन शिकवायचं. घोडी असते, घोडी शेजारी बांधले का आपण म्हणजे लगर लागते घोडीची आणि व <clears throat> म्हणजे ते शरीर त्या पद्धतीच लागते पळायसाठी पण.
हम्म.
आणि लहानपणापासून सवय लागली की ते बरोबर ऑटोमॅटिक शिकत जातं.
मला आता एक गोष्ट आम्ही तुमच्या दावणीची जर बघितली तर आज म्हणजे तुम्ही तुमचा जो जुन्नर तालुका आहे पुणे जिल्ह्यातला, खरं तर तिथून तुम्ही चडचणला जाताय, तिथून तुम्ही बारामतीला जाताय किंवा तुम्ही सलगरे भागामध्ये जाताय, खरं तर जवळपास तुम्ही तीनशे चारशे पाचशे किलोमीटरचे हे टप्पे पार करताय. कशा पद्धतीने आता तिकडनं बैल आणणं, हा संपर्क किंवा काय, हे कसं तुम्हाला त्या भागामध्ये आता बऱ्याचदा असं होतं, आम्ही काही काही शेतकऱ्यांकडे ऐकतो ते म्हणतात की हे चडचण यात्रा कुठं भरती तीच माहिती नाही, किंवा हे कुठे सलगर कुठे, हे कुठे, मग तुमचा हा शेतकऱ्यांशी कनेक्शन किंवा कसं झालं हे निर्माण?
हे कनेक्शन तुमच्यामुळेच झालेलं आहे. तुमचे व्हिडिओ पाहून वगैरे बुवा नंबर वगैरे येऊन मग आपण स्वतः जाऊन त्या लोकांना भेटलेलो आहे.
ओके,
मग एक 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 वस्तू खरेदी केलेली आपण.
आता तुम्ही चॅनेलवर व्हिडिओ पाहणं, फोटो पाहणं, त्यातनं शेतकऱ्यांशी संपर्क करून तिथे भेटायला जाऊन अजून तुमचं मित्र संबंध चांगले होतात त्याच्यामध्ये.
हां, मित्रसंबंध चांगले झालेले आपले.
मंडळी खरं तर आज या मुलाखतीच्या माध्यमातून प्रश्न विचारण्यामागं खरं तर हा हेतू होता की शेतकरी एवढ्या लांब जातोय कसा काय, तर सोशल मीडियाचा वापर करून चॅनलच्या माध्यमातून, फक्त आपला चॅनल नसेल बऱ्याचशा चॅनलच्या माध्यमातून आज शेतकरी कनेक्ट खरं तर होत आहे. चॅनलचा Khillar Maharashtrachi shaan चॅनलचा उद्देश खरं तर हाच होता की आपल्या शेतकऱ्याला दुसऱ्या कुठे कुठे काय काय उलाढाली होते, त्यांच्या काम धंद्याचा व्याप असेल किंवा शेतीची कामं असेल, याच्यातून त्याला तिथं पोहोचणं या सर्व गोष्टी शक्य नाहीये. पण हे करत असताना खरं तर त्यांनी सोशल मीडियाचा वापर करून, आत्ताच्या युगाचा वापर करून तो जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि आज या शेतकऱ्यांच्या दावणीचे जवळपास तीन बैलांची माहिती, त्यातले दोन वळू बैल, एक शर्यतीचा बैल माहिती घेतली. आता आपण त्या या मुलाखतीच्या शेवटी त्यांच्या दावणीला असलेल्या काही गायी असतील आणि शर्यतीमध्ये पळणारी खोंड असतील त्यांची माहिती घेऊया. मंडळी,
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan,